तर महादेव, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. अन्वी हाय कर ग. अनु दिसते का तुम्हाला? हाय केलं. हां, तर गाईज कसे आहात सगळेजण? कालचा ब्लॉग बघितला नसेल ते नक्की जाऊन पहा. तुमचा सपोर्ट आज यूट्यूबबद्दल आणि ह्याच्याबद्दल मी सांगणारे लाईव्ह येते त्या सगळ्या गोष्टीबद्दल आज तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. तर ती गोष्ट मला शेअर करायची आहे तुमच्याशी. आणि आज हे शक्य झालं आहे फक्त तुमच्या सपोर्टमुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे I think. आणि कुठेतरी जाऊन ते सफल झालं मला असं वाटतं. अजून नाही झालं पण तेवढं का होईना की मनाला एक खूप आनंद झाला रात्री मला की इतके दिवस मी झालं काढलं आहे आणि ती माझं थोडंफार का होईना स्वप्न साकार झालं. खरंच खूप खूप आनंद झाला आणि मी सांगू शकत नाही शब्दात, कारण तो आनंद मला गगनात मावेना असं मी हे करते. तर गाईज आज तुमच्या आशीर्वादामुळे, तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज माझं एक स्वप्न साकार झालं आहे. तर त्याच्याबद्दल आपण बोलूच. तर यूट्यूबवर मी वर्ष दीड वर्ष झालं आता आहे आणि मला असं वाटतं आता यूट्यूबवर पण ते लवकरच होईल जर तुमचा सपोर्ट राहिला. लाईव्हला जसं तुम्ही सपोर्ट करताय, फार सपोर्ट करताय आणि लवकरच लाईव्हला जसं सपोर्ट कर करताय ना तसं इन्स्टाला पण तुम्ही मला खूप सपोर्ट करताय. माझे सबस्क्रायबर वाढलेत आणि काल रात्री एक व्हिडिओ व्हायरल झाला. ओ my God, खरंच खूप आनंद झाला. मी शब्दात सांगू शकते, मी अक्षरशः रडते, कारण तुम्ही सा समजू शकता की माझी मेहनत, माझी दीड दोन वर्षाची मेहनत सफल झाली. असं सफल ह्या गोष्टी मी म्हणत नाही की सफल झाली, ठीक आहे, पण झाली थोडीफार का होईना की कारण कसं आहे मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. तो व्हिडिओ वन के लाईक गेला. हां, तुम्ही म्हणता की हा वन के लाईक, अरे यार, पण one K like first time माझे मी म्यूट इन्स्टावर तुम्हाला सांगते मी एवढे व्हिडिओ टाकलेत, एक हजाराच्या वर व्हिडिओ टाकलेत, आत्ता झालेत एक हजाराच्या वर, पण एकही व्हिडिओ वन के लाईकवर गेला नव्हता माझा. आणि व्ह्यूज त्याला व्ह्यूज आलेले आहेत त्याला एकवीस हजार व्ह्यूज, आता वाढले असतील बहुतेक, बघितलं नाही पण मी रात्री बघितले होते एकवीस हजार व्ह्यूज आणि तो व्हिडिओ अजूनही चालला आहे. So thank you thank you so much guys, जे आज यूट्यूबवरून मला इन्स्टावर सपोर्ट करायला लागले खरंच. आणि तो व्हिडिओ असा होता की ज्या वेळेस मी खरं सांगते त्याच्या मागची स्टोरी तुम्हाला, तो व्हिडिओ तो व्हिडिओ असा आहे की नवरा फाटक्या विचाराचा असला तर बायकोचं आयुष्य हे मी माझं माझा वाईस नाहीच आहे त्याच्यामध्ये, मी एखादाचा घेऊन तो व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्यांचा व्हिडिओ आणि माझा व्हिडिओ, त्यांचा पहिला व्हिडिओ आहे, त्यांचा एक एकशे एक्केचाळीस केवर गेलेला आहे आणि माझा पंचवीस पंचवीस का तीस आता व्ह्यूज आले असतील त्याला, पंचवीस हजार का एकवीस हजार व्ह्यूज आले असतील. सो माझा सेकंड आहे तो. आई शपथ यार, लई म्हणजे लई आनंद झाला. सो या अशा आवाजावर तो व्हिडिओ आहे आणि खरंच इतका आनंद झाला मला, मी सांगते तुम्हाला की पहिल्यांदा माझा व्हिडिओ वन केवर गेला, वन के लाईक आणि then खरंच खूप माझ्या म्हणजे मला खूप आनंद होतो त्या दिवशी. इतकं मला मी माझ्या नवऱ्याला पण सांगितलं, मग माझा व्हिडिओ असा गेला, म्हटलं बाबा मजा आहे तुझी. मी खरं सांगते, नवऱ्याबद्दल त्या इंटेन्शननी मी खरंच कधी टाकला नव्हता, खरंच टाकला नव्हता. आणि जे व्हिडिओ येतात, हां, आपल्या मनात काही काही गोष्टी अशा असतात प्रत्येक ह्याच्यामध्ये, जे मी इन्स्टावर व्हिडिओ व्हिडिओ टाकते ते असं नाही आहे की माझ्याच गोष्टीशी रिलेटेड असतं. हां, तिथं वाईब्स असतात, त्या ह्याच्यानुसार मी टाकते आणि काही काही गोष्टी मनात पण असतात, आता ते आपण सांगू शकत नाही. पण तो व्हिडिओ इतका गेला, सो मी खूप म्हणजे खूप खुश झाले की आता सुरुवात झाली आणि अजून तुमचा सपोर्ट हवा आहे, इन्स्टावर पण हवा आहे, यूट्यूबवर पण हवा आहे. यूट्यूबची लिंक मी नक्की इन्स्टावर टाकणार आहे. पण मी हा विचार करते की खूप पर्सनल गोष्टी असतात या, आणि आज मी तुमच्यासमोर या सगळ्या पर्सनल गोष्टी शेअर करते यूट्यूबवर, पण इन्स्टावर पण मला टाकायचं, पण असं वाटतं ना की काय म्हणतात त्याला, एक इन्सेक्यु इन्सिक्युरिटी वाटते की आता ठीक आहे, हे आम्ही इन्स्टावर टाकलं की ते सगळ्यांना माहिती पडणार, इथले तिथले सगळे लोक येणार. मला त्याच्यात नाही काय, सगळे येऊ देत, आपल्याला तेच हवं आहे. पण कसं असतं, नवऱ्याच्या गावाकडचे वगैरे सगळे आहेत, सो मला त्याच्याने थोडा प्रॉब्लेम आहे, खरं सांगते, त्याच्याने थोडा प्रॉब्लेम आहे. कारण कसं आहे, माणसं काड्या लावायचं आधी बघतात, नंतर टाळ्या वाजवतात, अशी गोष्ट आहे त्याचे. मग त्याच्यामुळे मला थोडा प्रॉब्लेम येतो. पण टेन के झाल्यावर काही होऊ दे, मी तुमच्या इन्स्टाला नक्की आपली यूट्यूबची लिंक टाकल, म्हणजे तिथले पण आपले सगळे सबस्क्रायबर, तिथले पण आपले सगळे व्ह्यूज वगैरे येतील चांगले, मग आपले चॅनल लवकर मॉनिटाईज होईल. मग त्याच्यामुळं तुम्ही लवकर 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 सपोर्ट करा आणि लवकर लवकर सगळे आपले एवढी फॅमिली एकदम मोठी होऊ देत आणि तुमचा सपोर्ट असाच राहू देत, खूप असा सपोर्ट येऊ देत, हीच विनंती आणि हीच इच्छा आहे माझी. सो आज मला सगळे म्हणतात तू घरात बसून काय करते, इतके नखरे त्यांचे, सगळे फॅमिली सगळी मला बोलते.
पण आज कुठेतरी वाटतं यस I done it. आणि जेव्हा डन केलं त्या दिवशी डंक्याच्या चोटवर सगळ्यांना बोलेल की येस, मी करून दाखवलं तुम्हाला, तुम्ही मला काय बोलला होता. इवन माझा नवरासुद्धा. सो मी त्याला करून दाखवेल आणि सगळ्यांना करून दाखवेल की यस, मी केलं. आज ही सुरुवात आहे इन्स्टावरनं. आज यूट्यूबचा असाच एक व्हिडिओ मला यूट्यूबचा पण बनवायचा आहे. त्यासाठी तुमचं खूप खूप सपोर्ट हवा आहे, खूप खूप म्हणजे खूप सपोर्ट हवा आहे. त्यासाठी प्लीज प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला पटपट पटपट. लवकर आपले चांगले व्हिडिओ व्हायरल जाऊ दे, खूप सारे व्हिडिओ व्हायरल जाऊ देत आणि व्ह्यूज चांगले येऊ देत, हीच अपेक्षा करते. गाईज प्लीज सपोर्ट करा, प्लीज. अनु सपोर्ट कर मग, मी आहे तिच्या नादात. चला तर गाईज, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट कमेंट करून सांगा. जे इन्स्टावर नाही इथे आलेले आहे आहेत आणि इथून इन्स्टावर गेलेले आहेत, सो त्यांच्यासाठी पण तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि लवकरच अजून एक चांगली गुड न्यूज मी तुम्हाला सांगायला येईल. तोपर्यंत असंच सपोर्ट करत राहा, तुमचा आशीर्वाद असाच राहू दे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.